आणि खऱ्या अर्थानं काही वेळेला लक बॅड लकचा पण विषय असतो. कदाचित कामाख्या देवीला मी रेडा कापला नाही, त्यामुळं मला मंत्रिपद पाठीमागे राहील असं मला वाटतंय. पुढच्या काळामध्ये त्याचा देखील विचार करावा लागेल भाऊ. आणि म्हणून आज आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. मी माझे सर्व सहकारी अगदी माझ्या खांद्याला खांदा लावून सर्व सहकारी माझ्यावर लढलेले आहेत. निश्चितपणे मला एक खंत मात्र माझ्या मनात नेहमी या ठिकाणी जाणून राहिलेली आहे, कारण शहरामधल्या चळवळींचा म्हणजे 1986ला देखील आपण जर बघितलं तर शहरामध्ये शिवसेनेची स्थापना झाली. का आमदार, माजी आमदार सुरेशराव साळुंके असतील, कैलासवासी रामभाऊदादा चव्हाण असतील, कैलासवासी शिवाजीराव चव्हाण दादा असतील, आणि कालच आमच्या शहर प्रमुख धनाजीराव बिरंजे कैलासवासी यांचं दुर्दैवी निधन झालं, ते देखील त्या स्थापनेच्या वेळी होते. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली शिवसेनेतर्फे अर्पण या ठिकाणी आज करतोय. आणि ह्यांनी जी फळी निर्माण केली, शहरामधल्या ज्या चळवळी होत्या, शहरामधल्या चळवळींचा ग्रामीण भागामध्ये इफेक्ट व्हायचा आणि त्या हळूहळू शिवसेना ग्रामीण भागामध्ये फोफावत गेली. अर्थात यामागं फार कष्ट या लोकांचं देखील आहे. आम्ही देखील ते त्यांच्या पावलावर पाऊल टाकत पुढं शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न केला, तरी देखील या ठिकाणी माझ्या मनाला एवढी खंत आहे, ती मी माझ्या वरिष्ठांना बोलून देखील दाखवलेली आहे की शिवसेना वाढीसाठी, शिवसेना प्रमुखांचे विचार जोपासण्यासाठी कोल्हापूर शहरातील माझ्या सहकाऱ्यांनी जेवढे प्रयत्न केले ते इतर कुठल्या जिल्ह्यातल्या इतर तालुक्यातील केले नाही. गट म्हणून प्रत्येकानं काम केलं. आणि असं असताना मला निश्चितपणे आज खंत वाटते की मी माझ्या शिवसैनिकांना या जिल्ह्यात खऱ्या अर्थानं शिवसेनेचं प्रामाणिकपणानं काम केलेल्या पदाधिकाऱ्यांना मी आज न्याय देऊ शकत नाही, ही निश्चितपणे माझ्या मनामध्ये या ठिकाणी खंत वाटते. पद्धतीने मी सांगितलं की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे त्यांचे मी आभार मानतो. आणि पुढच्या काळामध्ये शहराचा काय आपल्याला विकास करायचा, जिल्ह्याचा काय विकास करायचा आहे, हा विकास करून आम्ही दाखवीन याची आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.